सावकारकी, सावकार म्हणलं की आपण वेगळ्याच नजरेने बघतो. सावकार म्हणजे खूप मोठा पैशावाला, सावकार म्हणजे अव्वाची सव्वा व्याज आकारणारा. तर चला तर बघूया, बऱ्याच वेळेस सावकारकी काय आहे हेच मुलांना किंवा लोकांना माहित नाही. सावकार म्हणलं की गदू गोंधळून जातात. तर मलाही सावकारकीचा व्यवसाय करायचा आहे, मला परवाना काढायचा आहे, मी परवाना कोणाकडे काढू, परवाना काढण्यासाठी काय कागदपत्र लागतात, कोणाकडे अर्ज करावा लागतो, किती खर्च येतो, परवाना काढल्याच्या नंतर व्यवसाय कसा सुरू करावा, या सर्व बाबी या आपण व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला तर बघूया. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सविस्तर बघूया की सावकारी परवाना काढण्यासाठी काय करावे. मित्रांनो, सावकारी परवाना काढण्यासाठी आपण बराच वेळेस बघतो की मार्केटमध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये एखादा सावकार ज्यावेळेस एखाद्याची गरज भागवतो त्यावेळेस त्याच्याकडून अव्वाचे सव्वा व्याज आकारून त्याला हा पैसे देतो. काही ठिकाणी तर घर लिहून घेतात, काही ठिकाणी चेक घेतात आणि घर जमीन लिहून घेतल्याच्या नंतर तो शेत मालक असेल तर तो जमीन पण सोडू शकत नाही. तसंच तो घेतो दोन लाख, मॅक्झिमम दहा दोन लाख रुपये घेतले तर त्याचे वीस लाख पंचवीस लाख असे पण प्रकरण आपण बऱ्याच ठिकाणी बघितलेले आहेत. तर आपण ज्या वेळेस परवाना घेणार आहोत तर असं आपल्याला कुठल्याही गोष्टी करता येणार नाहीत. महाराष्ट्र शासनाने ज्यावेळेस आपल्याला परवाना देतं त्यावेळेस आपल्याला काही नियम व अटी घालून दिलेल्या आहेत आणि त्या नियमानं त्या नियमाच्या नुसारच आपल्याला किती पर्सेंटेज म्हणजे किती टक्क्यांनी समोरच्या व्यक्तीची गरज भागवू शकतो किंवा त्याला आपण व्याजाने पैसे देऊ शकतो, हे सर्व बाबी या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर आपण प्रथम बघूया की याच्यासाठी कुठले कागदपत्र लागतात. तर मित्रांनो, हा परवाना घेण्यासाठी आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र हे पूर्ण डॉक्युमेंट घेतल्याच्या नंतर आपण ऑनलाईन अर्ज दाखल करावा लागतो. तर जे महाराष्ट्र शासनाचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर जाऊन आपण आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, ज्या ठिकाणी आपल्याला हा व्यवसाय सुरू करायचा आहे त्या जागेचा किंवा ते ऑफिस दाखवायचं आहे त्याचा पी टी आर लागतो. <clears throat> त्याच्यानंतर हा पूर्ण प्रस्ताव घेऊन आपल्याला ऑनलाईन अर्ज दाखल करावा लागतो आणि अर्ज त्याची त्याची जी फीस आहे त्याचं चलन पाचशे रुपयाचं आहे, ते पाचशे रुपयाचं चलन भरून आपल्याला हा प्रस्ताव दाखल करावा लागतो आणि दाखल केल्याच्या नंतर आपल्याला एक ते दीड महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये याचा परवाना म्हणजे सावकारी चालू करण्याचा किंवा आपण सावकार आहोत हा परवाना आपल्याला शासन देते. तर पुढं आपण हा परवाना घेतल्याच्या नंतर आपण आवाचा भाव सव्वा देऊ शकतो का, किंवा लोकांना एखाद्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत करायची आहे किंवा त्याला गरज पडली की मला दोन लाख रुपयाची गरज आहे आणि तो त्या सावकाराकडे आला आणि सावकाराकडे आल्याच्या नंतर त्यांनी म्हटलं की सावकार साहेब मला दोन लाखाची गरज आहे, तर जे नियम शासनाने ठरवून दिलेले आहेत त्याच्या त्या क्रायटेरियाच्या बाहेर त्या परवानाधारकाला जाता येत नाही. मग ते कमीत कमी आणि जास्तीत जास्त अठरा टक्क्याच्या खाली आपल्याला हा व्यवसाय सुरू करावा लागतो दर दर साल दर शेकडा. नाही तर तुम्ही म्हणता ना अठरा टक्के म्हणजे प्रत्येक महिन्याला आपण घेऊ शकतो, तर असं नाही. गरजवंत माणसं का कुठल्याही भावाने पैसे घेतात आणि नंतर हा पैसा फिटत नाही आणि पर्यायाने आपण बघतो बरेच बरेच ठिकाणी आत्महत्या होतात, <clears throat> मारधाड होतात, पोलीस केसेस होतात. या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर आपण योग्य योग्य माणसाला योग्य व्याजाने आपण आपले पैसे दिले पाहिजेत, नाहीतर पैसे गेले, तो माणूस बी गेला आणि आपला परवानाही गेला. अशा गोष्टी घडू नयेत म्हणून जो काही नियम शासनाने घालून दिलेला आहे त्या नियमाप्रमाणेच आपल्याला सावकारकी करता येते, नाहीतर आपल्यावर पण कोणीतरी वॉच ठेवणारा म्हणजे लक्ष देणारा शासनाचे लोक असतात. म्हणून कुठल्याही गोष्टीचा अतिरेक न करता आपण ज्या म्हणजे ज्या टक्केवारीने आपण पैसे देणार आहोत किंवा शासनाने सांगितलं आहे की तुम्ही एवढ्या पर्सेंटेज पर्यंतच तुम्ही हा व्यवसाय करू शकता, तर त्याच व्याजदराने आपण पैसे देऊ शकतो, नाहीतर आपला परवाना असं काय आढळून आलं तर आपला परवानाही रद्द करू शकतो, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस हा परवाना घेतो त्यावेळेस आपल्याला <clears throat> प्रत्येक वर्षाला हा रिन्युअल करणं बंधनकारक आहे. नाहीतर दुसरे लायसन सारखं आपण समजताल की एकदा परवाना घेतला आणि हा परमनंट झाला, असं काही होत नाही. तर एक वेळेस परवाना घेतला तर तो परवाना प्रत्येक वर्षाला आपल्याला रिन्युअल करावा लागतो, नाहीतर परवाना कॅन्सल होतो किंवा बंद होतो. तर चला तर आमच्या या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.